जय हिंद, नमस्कार. A-1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पंधरा ऑगस्ट स्पेशलमधील आजची ही सातवी रेसिपी. तीन रंगांचे तीन वेगवेगळे पकोडे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण मिक्सरमधून आलं आणि लसूण हे तिन्ही पकोड्यांसाठी लागणार आहे म्हणून वाटून घेऊयात. हिरव्या रंगांच्या भज्यांसाठी रात्रभर भिजवलेले हिरवे मूग, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, जिरे आणि चार पाच हिरव्या मिरच्या असं वाटण करून घेत आहोत. त्यामध्ये अगदी तीन चमचे पाणीही घालत आहे. यामध्ये मूग आणि कोथिंबीर याचं प्रमाण अगदी समान ठेवलं तर भजी छान होतात. ह्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा, मीठ, जिरे असं घालून घेणार आहे. हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊयात आणि भज्याला गोल चांगला आकार येण्यासाठी दोन चमचे बेसन घातलेलं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ घातलेलं आहे. हे चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि आता तळायच्या आधी यामध्ये गरम तेलाचे दोन चमचे घातलेले आहेत. ही भजी आता तळायला घेतलेली आहेत. ही भजी तळताना थोडा गॅस मध्यम, थोडा लो, थोडा मध्यम, थोडा लो अशी करून तळली तर छान तळून निघतात. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनचा बटन दाबा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अशी ही भजी तळून झालेली आहेत. तुम्हाला अजून जर कलर डार्क पाहिजे असेल तर अजून एखादा मिनिटभर तुम्ही ती जास्त तळली तरी चालतील. झेंड्याच्या कलरसाठी मी हा कलर असा ठेवलेला आहे. ही भजी चवदार आणि खुसखुशीत होतात. तुम्ही जरूर करून बघा आणि करून झाल्यानंतर कॉमेंट्समध्ये मला कळवायला मात्र विसरू नका. आता ही अशा प्रकारची हिरव्या रंगाची भजी करून झालेली आहेत.
आता आपण पांढऱ्या रंगाची भजी करायला घेऊयात. त्यासाठी उडदाची डाळ मी रात्रभर भिजत घातलेली होती, ती मिक्सरमधनं वाटून घेऊयात. त्यात मीठ, थोडं आलं लसूण पेस्ट आणि दोन तीन हिरव्या मिरच्या अशा घालत आहे. ह्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून घेत आहे. हे वाटण अगदी बारीक वाटलं तरी चालतं किंवा थोडंसं जाडं भरडं वाटलं तरी चालतं. मी मात्र अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी थोडा बारीक चिरलेला कोबी, थोडा कांदा आणि अगदी थोडासा ओवा हातावर चोळून घालत आहे. जेव्हा तुम्ही नुसती ही भजी कराल त्यामध्ये मात्र मिरची लसूणची पेस्ट घालायला विसरू नका. यामध्ये मी दोन चमचे डाळीचं पीठ घालत आहे आणि ते चांगलं फेटून घेतलेलं आहे. म्हणजे आता ह्यातही दोन चमचे गरम तेल घालून भजी तयार करायला घेतलेली आहेत. मिक्सरमधून काढून झाल्यानंतर हे पीठ चार पाच तास फर्मेंटेशनसाठी ठेवलं तर खूपच भजी छान होतात. आत्तासुद्धा ही भजी खूप खुसखुशीत आणि छान झालेली आहेत. अशा भज्याबरोबर हिरवी चटणी ही खूप छान लागते. ही भजी अजून खुसखुशीत लागण्यासाठी थोडीशी तांबूसर रंगावरती तुम्ही तळा, म्हणजे तुम्हाला त्याची टेस्ट आणखीन चांगली लागेल. ही भजी आता छान तळून झालेली आहेत. आता आपण दुसरी भजी करायला घेऊ. केशरी रंगासाठी मुगाची डाळ मी चार तास भिजत घातली आणि एक दहा मिनटं लाल मिरच्याही भिजवून घेतल्या. मिक्सरमधून मुगाची डाळ आणि ह्या लाल मिरच्या असं वाटून घेतलं. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बॅडगी मिरचीचं तिखट हे कलरसाठी घालत आहे.
यात मी थोडी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि आता ते चांगलं फेटून घेते. ह्यातही आता दोन चमचे डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालून घेत आहे आणि परत ते चांगलं मिक्स करून घेते. कुठल्याही भज्यामध्ये थोडंसं जरी डाळीचं पीठ घातलं तर भजी खूप छान टेस्टी होतात. या पिठामध्ये दोन चमचे गरम तेल घालून भजी घालायला घेतलेली आहेत. इथं मुगाऐवजी तुम्ही मसुराची डाळसुद्धा घेऊ शकता. शिवाय कोथिंबीर, मिरची असं जर घातलं तर ही भजी पण खूप छान होतात. परंतु अशा साध्या प्रकारे केलेली भजीसुद्धा छानच होतात. ही भजीसुद्धा छान टेस्टी होतात. टमॅटो सॉसबरोबर खायला तर खूप मजा येते. ही भजी मंद आचेवरती चांगली खरपूस तळून घेतलेली आहेत. पावसाळ्यामध्ये तर कुठल्याही प्रकारची भजी छानच लागतात. अशा प्रकारे आता आपली तिन्ही रंगाची भजी करून झालेली आहेत. ही भजी हिरवी चटणी, मायोनीज आणि सॉस ह्या कशाबरोबरही खाऊ शकता. आता आपण तिरंगा करूयात. हा बघा किती छान तिरंगा झालेला आहे. आवडला ना?